बँकेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक. चांडकजी, तुम्ही मगाशी बोलत असताना काही पतसंस्थांच्या बाबतीमध्ये सांगितलं. माझी विनंती आहे की त्याबद्दल तुमचं एक मला लेटर हेडवर पत्र द्या. मी त्याच्याबद्दलच्या सूचना मुंबईमध्ये गेल्यानंतर सहकार विभागाला, सहकार सचिवाला, सहकार आयुक्ताला, बा-, त्या बाबतीमध्ये सहकार मंत्र्याला देऊन त्याच्यातनं मार्ग काढतो. त्यामध्ये ज्या चांगल्या संस्था महाराष्ट्रामध्ये चालतात त्याच्यामध्ये चांडक साहेबांच्या बुलडाणा अर्बन बँकेचा उल्लेख अतिशय वरच्या क्रमांकावर करावा लागेल. आज जवळपास त्या बँकेचं डिपॉझिट चौदा हजार कोटीच्या पर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. त्यांनाही लोकाशा हा पुर-, भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. एकोणीसशे एकोणनव्वदला त्यांनी बुलडाणा अर्बन बँकेची स्थापना केली आणि अवघे बहात्तर सभासद होते. आज बारा हजार कोटी रुपये, बारा हजार रुपयाच्या भांडवलावर स्थापन झालेल्या या बँकेनं शेतकरी असेल, कष्टकरी समाजाच्या आर्थिक प्रगतीत महत्त्वाचं योगदान दिलं. मला तुमच्यामुळं सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपद भूषवण्याची संधी मिळाली. हेलिकॉप्टरने अनेकदा देवेंद्रजी, मी किंवा एकनाथराव आम्ही जात असतो, त्यावेळेस अनेक भागामध्ये बुलडाणा संस्थेनी दिलेले वेअरहाऊस किंवा वेगवेगळ्या वास्तू उभ्या राहिलेल्या आम्ही त्या ठिकाणी पाहत असतो. ग्रामीण भागामध्ये आरोग्य सुविधा, ग्रामीण विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाच्या माध्यमातून चांडक साहेबांनी केलेलं कार्य हे कौतुकास्पद आहे. त्यांचाही या ठिकाणी पुरस्काराने गौरव झाला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. मधून अधून वेगवेगळ्या प्रकारच्या राजकीय बातम्या देखील त्यांच्या बाबतीत येत असतात, परंतु त्यांनी स्वतःला या क्षेत्राला वाहून घेतलेलं आहे हे मी आज देखील पाहतो. आणि त्यांचा संस्था चालवण्याचा अतिशय पारदर्शक अशा प्रकारचा दृष्टिकोन असतो आणि त्याच्यामुळं ते आजपर्यंत या क्षेत्रामध्ये अतिशय मजबूतीनं टिकलेले आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात. तिसरे आमचे सहकारी.